जामखेडमध्ये डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी बोलताना या निवडणुकीत एक भूमिका घेऊन मी उतरलोय. प्रश्नांच्या सोडवणुकीचा प्राधान्यक्रम असला पाहिजे. पाण्याशिवाय विकास नाही, त्यामुळं आपण व्हिजन तयार केलंय. निवडून आल्यानंतर या भागाचा पाणी प्रश्न कसा सुटेल हाच माझा प्रयत्न राहील. बारा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी माझ्या प्रचारासाठी बारा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी माझ्या प्रचारासाठी येत आहेत, ही माझ्या दृष्टीनं खूप भाग्याची बाब आहे. या सभेत मी पाणी प्रश्नाकडे त्यांचं लक्ष वेधणार असून या भागातील जनतेला विकासाच्या संधी मिळवून द्यायच्या असतील तर पाण्याशिवाय पर्याय नाही याची जाणीव ठेवूनच आपण आपली जबाबदारी पार पाडणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबात येऊन पंधरा दिवस झालेत. या पक्षातील सर्व ज्येष्ठ आणि युवक कार्यकर्त्यांचा योग्य तो सन्मान राखण्याचा माझा प्रयत्न राहील. Vikhe पाटील परिवारानं कोणीही Vikhe पाटील परिवारानं कधीही सामाजिक दुजाभाव केला नाही. येणारा प्रत्येक माणूस हा आमच्या आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आमच्या कुटुंबाची पन्नास वर्षांची वाटचाल ही सामान्यांच्या पाठबळावरच आहे. आम्ही हेलिकॉप्टरमधून फिरतो म्हणून आमच्यावर टीका होत नाही. आम्ही हेलिकॉप्टरमधून फिरतो म्हणून आमच्यावर टीका होते, पण सामान्यांच्या हितासाठी आम्ही अहोरात्र झटतो हे समोरच्या उमेदवाराला दिसत नाही का, असाही प्रश्न त्यांनी विचारला.
फक्त मात्र आपण जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी निश्चित देईन. मी पंधरा दिवस झाले भारतीय जनता पार्टीच्या एक कुटुंबाचा सदस्य झालो. सदस्य होत असताना एवढ्या मोठ्या मनाने या ठिकाणी पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने मला या पंधरा दिवसाच्या माझ्या प्रवासामध्ये प्रेम दिलं, मला अतिशय मोठ्या मनाने स्वीकारलं, त्याबद्दल मी या संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर जे काय प्रश्न आपल्या तालुक्याचे असतील, आपले समाजाचे असतील, आपल्या काही मित्रपरिवाराचे असतील, व्यापाऱ्यांचे असतील, आपल्या या तालुक्यामध्ये माननीय पालकमंत्री राम शिंदे साहेब आहेतच, पण उदाहरणार्थ जर एखादा विषय राज्यस्तरावर नसून देशस्तरावर, देश पातळीवरचा विषय असेल तर त्या ठिकाणी जे काही संपर्क कार्यालय मी या ठिकाणी जनसेवा फाउंडेशनच्या नावाने सुरू केलं होतं, त्याच फाउंडेशनच्या कार्यालयाच्या माध्यमातून आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मान सन्मान केला जाईल हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणाहून देतो. कोणाच्याही घरी किंवा कुठल्याही कार्यकर्त्याच्या घरावर बसून कुठल्याही प्रकारचं पक्ष संघटना चालवली जाणार नाही. पक्ष संघटना ही पक्षाच्या कार्यालयाहून चालू जाईल. कोणालाही कामं सांगत असताना कोणाच्याही मध्यस्थीची आवश्यकता लागणार नाही. मात्र जे सगळे जुने निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी असतील त्यांच्या शिफारस पत्रावर माझ्याकडे पत्र आल्यानंतर त्या ठिकाणी माननीय रामजी शिंदे साहेबांचं अप्रुव्हल घेतल्यावर ते काम करणं मला सोयीस्कर लागेल, कारण की त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नेतृत्व ते करत आहेत. मात्र ह्या गोष्टीचा कुठल्याही प्रकारे शंका तुम्ही तुमच्या मनामध्ये आणू नका की जर माझ्या एका विशिष्ट प्रवासामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये काही लोक माझ्या प्रवासामध्ये जवळ होते, काही लोक माझे सहकारी राहिलेले आहेत, पण तो विषय माझ्या कौटुंबिक संबंधांचा आणि माझ्या मैत्रीचा आहे. पण त्यासाठी इतर दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला त्यांचं नेतृत्व किंवा त्यांच्या मैत्री करण्याची गरज नाही. तुम्ही सगळे पक्षाचे कार्यकर्ते आहात, संघटनेचे कार्यकर्ते आहात. संघटना ही तुमच्यामुळे आजपर्यंत या तालुक्यामध्ये टिकून आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही संपर्क कार्यालय आपण बांधलेलं आहे त्या संपर्क कार्यालयामध्ये आपण कधी जरी काम सांगितलं तर ते काम माझ्यापर्यंत पोहोचून आपल्याला त्या कामाच्या निमित्ताने मी स्वतः फोन करून ते प्रश्न तुमचे सोडवल सोडवल. आज या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना हे आश्वासन देतो. आपण सगळेजण आपलं योग्य उत्तर नाही, अनेक लोकांना एक माझ्या कार्यपद्धतीच्या बाबतीत शंका कुशंका असते. मी फार सामान्य माणूस आहे. अनेक लोकांना माझ्याबद्दल तक्रारी असतात की हा फोन उचलत नाही. मी सकाळपासून सात वाजेपासून साहेबांबरोबर प्रचाराला आहे. साहेबांनी तरी किती फोन उचलले साहेबांना विचारा. साहेब आज फोन उचलू शकत नाही, उद्या साहेब मोकळे होतील तर फोन उचलायच्या परिस्थितीमध्ये असतील. पण माझ्यामध्ये सातत्याने मीटर चालू आहे. आज पालकमंत्री साहेबांबरोबर आहे, उद्या दुसऱ्या तालुक्याच्या आमदार बरोबर आहे. मग लोक म्हणतात ठीक आहे, मग तुम्ही एक माणूस ठेवा फोन उचलायला, तो रोज यादी तयार करतो आणि मला देतो. पण जेव्हा यादी माझ्या हातात पडते रात्री साडेबारा वाजलेले असतात. आता सकाळी सात ते रात्री साडेबारा मध्ये मी शेवटी मनुष्य आहे, परमेश्वर नाही. शेवटी मी माझ्या शारीरिक दृष्टिकोनातून जेवढी माझ्यामध्ये शक्ती असेल तेवढं मी प्रामाणिकतेने काम करायचा प्रयत्न करतो. फरक इतकाच आहे की काही ठराविक राजकीय या ठिकाणी असलेल्या लोकांना फोन येतच नाही आणि मला रोज दोनशे तीनशे फोन येत, एवढाच फरक आहे. त्यांना दहा फोन येतात म्हणून ते ते उचलू शकतात, मला तीनशे फोन येतात म्हणून मला त्या ठिकाणी फक्त तेवीस तारखेपर्यंत अडचण आहे. त्याच्यानंतर पाहिजे थोडे फोन लावा, फक्त नऊ वाजेच्या आत लावा. आणि जे रात्री हॉस्पिटलचे काम असतील त्या संदर्भात तर इमर्जन्सी त्या ठिकाणी फोन डायव्हर्जनवर असतो, प्रत्येकाचे काम होऊ शकतात. पण त्या ठिकाणी मी या माझ्या पूर्ण सात वर्षाच्या प्रवासामध्ये मी अनेक लोकांना म्हटलो, विनंती केली की काम असल्यावर आज आपण एवढ्या आधुनिक काळामध्ये चाललेलो आहोत. ज्या ज्या लोकांनी मेसेज टाकला, मेसेज वाचला रे वाचला की मी ताबडतोब फोन लावतो. तुम्ही अनुभव घेऊन पहा की तुम्ही जर त्या ठिकाणी महत्वाचं काम असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी मेसेज टाकला की मी हा हा व्यक्ती आहे, मला तुमच्याशी फार महत्वाचं बोलायचं आहे, अर्जंटली मला फोन लावा किंवा माझ्याशी जेव्हा तुम्हाला वेळ वेळ बोला, मी ताबडतोब फोन लावेल. जेव्हा मी मोकळा होईल, रात्री होईल, मी फोन शंभर टक्के लावेल. आता निवडणुकीच्या काळात फोन उचलल्यावर पालकमंत्री साहेबांना माहिती की कसे फोन येतात, की मी आहे अमक्या अमक्या संघटनेचा अध्यक्ष आहे, माझ्या मागे चाळीस हजार मतदान आहे, माझ्या मागे पंचवीस हजार मतदान आहे. मग एवढे मतदान होतं तर मग आमदार नसतं झाला, तुम्हाला खासदार कसं करणार?
म्हणून मी फोन उचलायच्या निवडणुकीच्या काळात टाळतो. मला फोन येतात, आज फलाना फलाना इकडे येऊन गेला, आज जिमखाना तो तिकडे येऊन गेला, आज हा भाजपचा माणूस राष्ट्रवादीमध्ये चाललाय, आज राष्ट्रवादीचा माणूस भाजपमध्ये यायची त्याची इच्छा आहे. अरे म्हटलं मीच पक्षात पंधरा दिवस झाले, आता मी थांबवू शकत नाही आणि घेऊ शकत नाही, त्यामुळे मला सांगून उपयोग नाही. आणि समोरचा माणूस कुठं आला, कोणाच्या घरी गेला, त्याच्या मागे किती लोक होते, किती गाड्यांचा ताफा होता, याच्याशी आपल्याला काय करायचं? आपण काय करत आहोत? मी माझ्या पद्धतीने रोज सकाळी सात ते रात्री साडेबारा पर्यंत प्रचार करतो. मागच्या तीन वर्षापासून या ठिकाणी उन्हातानामध्ये प्रत्येक माणसाच्या घरी जायचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि राजकारणामध्ये मी एकच धोरणामध्ये जगतो की आपला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये प्रयत्न हा प्रामाणिक असला पाहिजे. आपण प्रामाणिक प्रयत्न करायचा, जनता ही आपला निर्णय घेऊ शकते. समोरच्या माणसावर आपण निर्बंध ठेवू शकत नाही, समोरच्या माणसाच्या व्हॉट्सअप पोस्टवर आपण निर्बंध ठेवू शकत नाही, समोरच्या व्यक्तीला वापरलेल्या अपशब्दावर आपण निर्बंध ठेवू शकत नाही. आपला निर्बंध फक्त स्वतःवर असू शकतो. आणि आपला बुद्धी एवढीच सांगते की जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाता येईल तेवढ्या लोकांपर्यंत जायचं. आपल्या पक्षाची भूमिका, देशाला माननीय नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी समाजामध्ये पोहोचवण्याचं काम करायचं आहे. तेवढं जरी काम केलं तर निकाल काय लागणार आहे हे काय वेगळं सांगायची गरज नाही, वातावरण काय आहे हे काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि त्या ठिकाणी मला सांगण्यास आनंद वाटतो की आज जरी मी पंधरा दिवस मला भारतीय जनता पार्टीमध्ये झाले असतील, पण प्रचारार्थ एक मला उमेदवारी दिली आणि माझ्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी बारा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता नगर शहरामध्ये त्यांच्या सभेसाठी येत आहेत. आपल्याला त्या ठिकाणी तालुकाध्यक्ष असतील, शिंदे साहेब असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, युवा मोर्चाचे माझे मित्र असतील, नगरसेवक असतील, आपल्याला सगळ्यांना नियोजन करायचं आहे की सकाळी साडेनऊ वाजता आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे.